कापूस उत्पादक शेतकऱ्यांवरील दुष्टचक्र संपता संपत नसून गुलाबी बोंडअळीच्या आक्रमणानंतर निघालेला कापूस घरी साठवल्यानंतर शेतकरी कुटुंबाला आता चर्मरोगानं ग्रासलाय.
यवतमाळच्या अर्जुना गावातले हे आहेत गणेश जयस्वाल. सध्या शरीरावर लाल पुटकुळे आणि त्याला सुटलेली खाज यामुळे गणेश हैराण झालेत. गणेश जयस्वाल यांच्या मुलामुलीसह कुटुंबियांनाही असाच त्वचारोग झाल्यानं हे शेतकरी कुटुंब धास्तावलंय. खाजगी डॉक्टरांकडे ते उपचार घेत आहेत. घरी कापूस साठवून ठेवला असल्यानं हा त्वचारोग झाल्याचं त्यांना डॉक्टरांनी सांगितलंय. यावर्षी त्यांनी लागवड केलेल्या कपाशीवर गुलाबी बोंडअळीनं हल्ला चढवला. त्यामुळं जो कापूस हाती आला तो विकून किमान लागवडीचा खर्च तरी निघावा अशी अपेक्षा त्यांना आहे. मात्र कापसाचे भाव पडले असल्यानं गणेश यांनी घरात कापूस साठवून ठेवला. गणेश जयस्वाल यांच्याप्रमाणेच अर्जुना गावातील संदीप चव्हाण हे सुद्धा त्वचा रोगानं हैराण झालेत.
पूर्ण गावामध्ये कापूस असल्या असल्यामुळे आमच्या घराच्या बाजूलाही पण कापूस आहे. जमा असताना तर ते खाजाची बिमारी म्हणजे चालू झाली. त्याच्यानं पूर्ण अंगाला लाल फोडे, खाजू खाजू रक्त वगैरे निघतात. त्याच्यानं त्रास खूप होत आहे आम्हाला. गावातल्या बऱ्याच लोकांना झालेला आहे हे खाजाचा त्रास म्हणजे. पण काही नाही, कॅम्प वगैरे को कोणाचं काही
डॉक्टर.
हां, डॉक्टर लोकांना काही समर्थक नाही आहे गावामध्ये. ते स्वतःहूनच आम्ही म्हणजे आमचं इलाज कर करणं चालू आहे आमचं.
सर्वाधिक कापूस पिकवणाऱ्या यवतमाळ जिल्ह्यात गावोगावी शेतकऱ्यांची अशीच भयावह अवस्था आहे. अशावेळी सरकारी यंत्रणेनं जागं व्हायला हवं. सोबतच सरकारनं कापूस सात हजार रुपये प्रति क्विंटलनं ताबडतोब खरेदी करून घ्यायला हवा अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं केली आहे. शेतकऱ्यांनी साठवलेल्या कापसापासून लांब राहावं असा सल्ला चर्मरोग आणि ॲलर्जी तज्ज्ञांनी दिलाय.
एकीकडे कास्तकारांनी कापूस हा घरात याच्यासाठी ठेवलेला आहे की त्या कापसाला आणखीनही शासनाचे डोळे उघडलेले नाही, शासन आणखीनही त्या कापसाला भाव द्यायला तयार नाही आणि कास्तकार बिचारा मोठ्या आशेने तो कापूस ठेवलेला आहे. त्याला असं वाटत आहे की आज ना उद्या शासन सहा हजार रुपये सात हजार रुपये भाव देईल आणि त्यावेळेस मी हा जाऊन कापूस कापूस विकेल.
जो आपण कापूस किंवा कपाशी आपल्या आपल्या घरी जमा करतो त्या कपाशीवर त्याला पेडिक्युलोसिस व्हेंट्रिक्युलस हा जंतू त्यामध्ये जमा होतो आणि जेव्हा आपला संपर्क या जमा केलेल्या कपाशीसोबत येतो त्यावेळेला हा पेडिक्युलोसिस नावाचा हा त्वचारोग आपल्याला होतो.
आता या आजारामुळं कमी किमतीत शेतकऱ्यांना कापूस विकून टाकावा लागतोय. Shrikant Raut, Zee media, Yavatmal.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.